सक्षम व्यासपीठ. सरपंच माझा, एकच ध्यास, गावाचा विकास.
संदीप सातपुते यांना अभिनेते मकरंद अनासपुरे यांच्या हस्ते समाजरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. संगमनेर तालुक्यातील सायखिंडी विद्यालयाचे उपक्रमशील मुख्याध्यापक संदीप भानुदास सातु- सातपुते यांना शैक्षणिक, सामाजिक व सांस्कृतिक क्षेत्रातील अनमोल कार्याबद्दल प्रसिद्ध सिने अभिनेते मकरंद अनासपुरे यांच्या हस्ते राज्यस्तरीय समाजरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस देऊन गौरवण्यात आलाय. संगमनेर तालुक्यातील तळेगाव दिघे येथील देवराम दादा गोडगे प्रतिष्ठानच्या वतीने इयत्ता दहावी व बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार तसेच समाजरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीसचे वितरण प्रसिद्ध सिने अभिनेते मकरंद अनासपुरे यांच्या हस्ते संगमनेर तालुक्यातील तळेगाव दिघे येथे करण्यात आले. यावेळी मकरंद अनासपुरे यांनी आपल्या मनोगतात सांगितले की शहरी व ग्रामीण ही दरी आज संपलेली आहे. विद्यार्थी व शिक्षक खूप मेहनत घेत आहेत, त्यामुळे गुणवत्ता सुधारत आहे. देशभक्तीची सुरुवात प्रत्येक व्यक्तीने स्वतःपासून करायला हवी. वृक्षारोपण अधिक व्हावे, सर्वांनी व्यसनांपासून दूर राहावे, कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावण्यासाठी सर्वांनी प्रयत्न केला जावा. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अन्याय अत्याचार निर्मूलन समिती महाराष्ट्र राज्य जिल्हा अध्यक्ष डॉक्टर नंदकुमार नंदकुमार गोडगे यांनी केले. यावेळी व्यासपीठावर ॲडव्होकेट अविनाश गोडगे, उद्योजक भारत मुंगसे, दूध संघ संचालक विलास वरपे, पत्रकार रामनाथ बोऱ्हाडे, पत्रकार दत्तात्रय घोलप, निलेश सातपुते आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवव्याख्याते हभप शरद महाराज ढवळे यांनी केले. सदर कार्यक्रमास गुणवंत विद्यार्थी, ग्रामस्थ व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.